Hello guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला छान प्रतिसाद दिल्यामुळं धन्यवाद. आणि आजची रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. बघा, साधी आणि सोपी खिचडी आहे, मुगडाळ खिचडी. तर बघा काय काय लागणार आहे मुगडाळ खिचडीसाठी. हा उभा कांदा कापून घेतला आहे मी, 3 ते 4 कांदे आहेत, एक टोमॅटो आहे. हे गावरान टोमॅटो असल्यामुळे मी एकच घेतलं आहे. चवीला फार छान आहे, पण थोडंसं आंबट असतं हे. आणि 2 सिमला मिरची आहे, ती मी उभी कट करून घेतली. कोथिंबीर आहे, कढीपत्ता आणि सुक्या मसाल्यामध्ये काय काय आहे तर लाल मिरची पावडर आहे आणि हा थोडासा बिर्याणी मसाला आहे आणि हळद आहे, बाकी काही नाही आहे. तुम्हाला दाखवते आता बनवताना. आणि बघा किती छान ॲपल बोर आहेत. कोणाकोणाला आवडतात बोर खायला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे आहेत म्हणून. छान आहेत ना? हे बघा, दाखवते मी तुम्हाला फोडणी देताना. आणि माझ्या रेसिपीमध्ये काय चूक होत असेल तर कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आता मी फोडणी देते याला. गॅस पेटवते पहिले. हे बघा, कुकर गरम करायला ठेवलं होतं मी. याच्यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घातलं आहे. तर आपण याला फोडणी देऊया. फोडणी सर्वात पहिले आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे थोडंसं. जिरं तडतडल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. हे बघा, जिरं घातलं आहे मी याच्यामध्ये. हे बघा, मस्तपैकी आता जिरं तडतडले, आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता मस्तपैकी फ्राय झाल्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. हे बघा, मस्त छानपैकी परतून घेतलं. त्याच्यानंतर कांदा आपल्या याच्यामध्ये शिमला मिरची वगैरे घालायची. शिमला मिरची खूप लवकर शिजते, त्यामुळे थोडीशी कांदा परतल्याच्यानंतर आपल्याला शिमला मिरची टाकायची आहे. हे बघा, कांदा परतून घेते मी असा मस्त छान प्रकारे. चवीला फार छान होते, एकदा घरी ट्राय करून बघा. आणि बाहेरून कुठून आल्याच्यानंतर स्वयंपाकाचा कटाळा आल्याच्यानंतर तर फार छान आहे बनवायला, चवीला पण बेस्ट आहे आणि लवकर होते, खूप वेळ पण लागत नाही. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा, कांदा फ्राय होतोय आता.
हे बघा, ॲपल बोर आहे, मस्त आहे चवीला, खूप छान आहे, गोड आहे. कोणाला आवडतं बोरं खायला, या बोरं खायला. हे बघा, मस्त फ्राय झाला आता कांदा छान असा. आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची घालूया. माझ्या बोलण्यात चूक होत असेल तर ते सांगा, खिचडीमध्ये काय चुकी होते ते पण सांगा, म्हणजे मला पण नवीन काहीतरी तुमच्याकडून शिकायला भेटेल. हे बघा, हे फ्राय झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये सुके मसाले घालायचे. सुके मसाल्यामध्ये फार काही नाही आहे, लाल मिरची पावडर आहे आणि हा जो मसाला आहे बिर्याणी मसाला आहे आणि हळद आणि मीठ आहे. हे मसाले घातल्याच्या नंतर आपल्याला छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो घालायचं त्याच्यामध्ये लगेच. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. याच्यामध्ये बटाटा पण टाकतात, पण माझ्याकडे बटाटा अवेलेबल नाही आहे सध्या, त्यामुळे मी बटाटा टाकला नाही. तुम्ही याच्यामध्ये बटाटा, मटर अवेलेबल असेल तर मटर टाका, छान लागते चवीला अजूनच खिचडी. बघा, आता आपण याच्यामध्ये फ्राय झाले मस्तपैकी. आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. 1 ते 2 तांबे पाणी आहे या पातेल्यामध्ये, आता हे घालते मी. आणि एक उकळ आल्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये हे टाकायचं आहे तांदूळ आणि मुगाची डाळ. हे बघा, एक वाटी मुगाची डाळ आहे बिना चिट्यावाली आणि 2 वाट्या तांदूळ आहेत. आता आपल्याला मस्त मिक्स करून धुवून घ्यायचं आहे आणि उकळ आल्याच्यानंतर कुकरला टाकून द्यायचा हा तांदूळ आणि मुगाची डाळ. हे बघा, आता उकळ आली थोडीशी, उकळ आली. आता मी तोपर्यंत डाळ आणि तांदूळ हे बघा मस्तपैकी 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. याच्यामध्ये तरी थोडंसं अजून एक पाण्याने धुवावं लागणार याला. धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे बघा, आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया मस्त. आणि झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी 2 ते 3 शिट्ट्यामध्ये तांदूळ मस्त शिजून वरती येतो फुलून, खायला खूप छान लागते अहो खिचडी. याच्यासोबत जर पापड, कांदा आणि लोणचं असेल तर मग बेतच तयार, छान लागतं जेवण.
तर झाल्याच्यानंतर कुकरला झाकून लावून घेते आणि झाल्याच्यानंतर दाखवते. हे बघा, कुकरला झाकून लावून घेतले. आता 2 ते 3 शिट्ट्या झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, किती मस्त खिचडी झाली आहे, एकदम छान. चला मग, खिचडी रेडी आहे खाण्यासाठी आता. हे बघा, हा हा, एकदम भारी. आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. Thank you.